रुपये, बबलू चाचाला अडीच हजार रुपये. सुंदर अशी सुट्टी केली निखिल यादव सासपडे दोन हजार रुपये आणि समालोचन करताना दोन हजार रुपये. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये धुरळा आणि धुरळ्यात कोण होतोय पाचव्या सेमीचा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र.
अतिशय सुंदर आणि आड्याल चिमण्या पड्याल रुद्रा रुद्राचा सा.
गाड्या लक्ष द्या.
प्रशांत ड्रायव्हरनी सुंदर अशी गाडी पळवली बकासूर आणि सर्जाची, त्याबद्दल गणेश काळे काळभोर यांच्याकडून प्रशांतला चारशेचा इनाम आहे आणि समालोचन करताना चारशेचा इनाम आहे. प्रशांत पाचशेचा इनाम आहे आपल्याला.
खरोखर डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. कसं आहे हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, हिथं हार आहे आणि जीत आहे.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली जाते, कारण शेवटच्या क्षणापर्यंत हार आणि जीत काहीच ठरत नाही, कारण त्यामध्ये अनिश्चितता असते. या फायनल पात्र बैलगाडी मालक
औ हा आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांना या ठिकाणी आदरणीय पहलवान कृष्ण बापूराव पवार माजी उपसरपंच वाघाव यांच्याकडून विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सन्मानित केलं जात आहे.
या ठिकाणी द्वादश हिंद केसरी बकासूरचे मालक स्वामी साई सचिन शेठ घरात.